नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जाते लाल कांदा अवकालेली पस्तीस हजार सहाशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. अहिल्यानगर या ठिकाणी जातं लाल कांदा अवकालेली तीस हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर बावीसशे नव्वद रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. ज्या लासलगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार आठशे बहात्तर रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल.